आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथे भारतीय रेल्वे उत्तर रेल्वेमध्ये मित्रांनो इथे वॅकन्सी निघलेल्या आहेत. 1679 अशा जागा निघलेल्या आहेत. इथे पदानुसार तुम्हाला इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका, त्यांच्या बी कामाचा असेल. तर मित्रांनो, इथे विविध पदाच्या जागा निघलेल्या आहेत. तर आपण याची सविस्तरपणे सर्व माहिती घेऊ या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर 2024. ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, आपण याची मूळ जाहिरात पाहू आणि इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा असेल तर इथे ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज करावरती क्लिक करू शकता. तर मित्रांनो, ही तुम्हाला मी वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मूळ जाहिरातमध्ये आपण मूळ जाहिरात पाहू. तर मूळ जाहिरातवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर ही एक मूळ जाहिरात ओपन होऊन जाईल. ही बघू शकता, ही मूळ जाहिरात आहे. तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिलेलं असेल रेल्वे रिक्वायरमेंट सेल. हे बघू शकता, अशा प्रकारे तुमची इथे ओपनिंग डेट आहे याची 16/9/2024 आणि क्लोजिंग डेट आहे 15/10/2024 लास्ट डेट आहे याची. तर याची वेबसाईट आहे www.rrcpryj.org. याच्यावर जाऊन तुम्ही याची फॉर्म भरू शकता. तर याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन, एज इलिजिबिलिटी काय, इलिजिबिलिटी कंडिशनमध्ये दिलेलं आहे. एज क्रायटेरिया इथे बघू शकता सर्व तुम्ही. इथे टोटल एज रिलॅक्सेशन किती दिलेलं आहे. SC, ST, OBC यांना एज रिलॅक्सेशन 5 वर्षासाठी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे आणि OBCसाठी दिलेलं आहे 3 वर्षासाठी एज रिलॅक्सेशन. तर मित्रांनो, इथे बघू शकता designation trade, ITI trades, designation trade आणि ITI trades. इथे बघू शकता फिटर ITIमध्ये फिटरसाठी इथे वॅकन्सी वगैरे निघलेल्या आहेत. बघू शकता इथे वेल्डरसाठी निघलेल्या आहेत, कार्पेंटरसाठी निघलेल्या आहेत, इलेक्ट्रिशियन, पेंटर, मेकॅनिक, वायरमॅन अशा प्रकारच्या सर्व सर्व वॅकन्सी इथे दहावी आणि ITI पासवरती इथे वॅकन्सी निघलेल्या आहेत. अशा प्रकारे जर 14/9/2024 ह्याच्यामध्ये एलिजिबल नाहीत, जे आता मागचे जे पासआउट आहेत ते इथे एलिजिबल नाहीत राहणार. Engineering graduate and diploma holders are not eligible to apply apprenticeship. In response this notification they are governed by the separate scheme आणि apprenticeship. याच्यामध्ये SC, ST, OBC, EWS कॅटेगरीचे सर्व इथे अप्लाय करू शकणार आहात.
तर मित्रांनो, याची पेमेंट आणि फीस किती आहे राहणार आहे? तर ॲप्लिकेशन फीस इथे 100 रुपये राहणार आहे, नॉन रिफंडेबल राहणार आहे इथे. आणि यांना SC, ST आणि PWD आणि वुमन ॲप्लिकंटसाठी इथे नो फीस रिक्वायर्ड, यांना फीजची गरज नाही आहे. इथे फ्रीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. अशा प्रकारे हे सर्व आहे. तर याच्यावरती तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही आत्ताच्या आत्ताच मित्रांनो फॉर्म भरू शकता. तुम्ही ते डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा पण वापर करू शकता पेमेंटसाठी. आणि मेडिकल फिटनेससाठी तुम्हाला इथे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुमचा ट्रेनिंग पिरियड राहणार आहे 1 वर्षाचा training. The selected applicant are required undergo apprenticeship training for the period 1 years. याच्यामध्ये तुमची ट्रेनिंगमध्ये तुम्हाला इथे 1 वर्ष, एक वर्षाची तुमची अप्रेंटिसशिप राहणार आहे. मित्रांनो, तुमचे जर सिलेक्ट झाला तर तुम्हाला इथे application are required to upload liable self attested scan copy, तुम्हाला सेल्फ अटेस्टेड इथे डॉक्युमेंट राहणार आहेत. आणि सर्टिफिकेटमध्ये कसे राहणार आहेत? तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला इथे डॉक्युमेंट 50 KB ते 200 KBमध्ये तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. SSC म्हणजे तुमचा स्टँडर्ड दहावीचा इथे मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. Certificate proof date of birth, date of बर्थचं इथे सर्टिफिकेटसाठी तुम्हाला एक डॉक्युमेंट लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला स्कूलचं लिव्हिंग सर्टिफिकेट इथे लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ITI marksheet एक तुम्हाला लागणार आहे. All semester the trade which applied provisional national trade certificate. त्याच्यानंतर तुम्हाला national trade certificate issued by NCVT याचं एक तुम्हाला एक सर्टिफिकेट लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट एक. तसेच मित्रांनो, तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे तुमच्या caste wise SC, ST, OBC अशा प्रकारे तुम्हाला हे लागणार आहे. जर तुम्ही डिसेबिलिटी असेल काही तर तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट लागणार आहे. Case of PWBD applicant. पुन्हा discharge certificate serving sentence case applicant applied the against ex serviceman. आणि त्याच्यानंतर candidate note that's all relevant certificate, education, SSC, matriculation आणि दहावी पास, ITI trades, ते सर्व तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. Applicants are required a upload scan copy. इथे तुम्हाला स्कॅन्स कॉपी, सॉफ्ट कॉपी आणि कलर फोटोग्राफ तुम्हाला इथे JPGमध्ये तुम्हाला इथे लागणार आहे.
अशा प्रकारे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला इन्कम किंवा असिस्ट सर्टिफिकेट, इन्कम सर्टिफिकेट इथे तुम्हाला इकॉनॉमिकली विकर म्हणजे तुमचं इन्कम सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. अशा प्रकारे सर्व मित्रांनो, तुम्ही या वॅकन्सीचा तुम्ही फॉर्म भरू शकता. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला रिक्वायर्ड आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आता ह्याच्यानंतर आपण तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणत्या पदासाठी किती किती जागा आहेत, तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. स्लॉट फॉर the year 2024-25 इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर इथे टेक फिटरसाठी तुम्ही इथे बघू शकता स्लॉट किती, तर टोटल इथे टोटल स्लॉट इथे दिलेले आहेत. टेक वेल्डरसाठी, टेक कार्पेंटर, टेक पेंटर अशा प्रकारे इथे तुम्हाला वॅकन्सी दिल्या आहेत. तर इथे टेक फिटरसाठी 335 अशा वॅकन्सी दिलेल्या आहे. टेक वेल्डरसाठी 13 दिलेल्या आहे. टेक कार्पेंटरसाठी 11 दिलेल्या आहेत. टेक पेंटरसाठी 5 दिलेल्या आहेत. तर इथे वेब इथे तुम्ही बघू शकता UR, OBC, SC, ST, EWS असे कॅटेगरी वाईज तुम्हाला इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. आणि इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटसाठी इथे तुम्ही चेक करू शकता. इथे पण अशा वॅकन्सी इथे टोटल दिलेल्या आहेत 339 अशा वॅकन्सी दिलेल्या आहेत. इथे त्या पण कॅटेगरी वाईज इथे तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, इथे वॅकन्सीत उपलब्ध आहे. वर्कशॉपमध्ये पण तुम्हाला इथे वॅकन्सी दिलेली आहे. फिटर, वेल्डर, पेंटर, इलेक्ट्रिशियन अशा प्रकारे सर्व इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.